नमस्कार. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. त्याचबरोबर निवडणुकीनंतरचे समीकरण कसे असणार, त्यावर आता चर्चा होत आहे. उध्दव ठाकरे यांची शिवसेना आणि भाजपमध्ये सध्या टोकाचे मतभेद आहेत. परंतु ते पुन्हा एकत्र येऊ शकतात का, या प्रश्नावर देवेंद्र फडणवीस यांनी आश्चर्यकारक उत्तर देत भविष्याचे संकेत दिले आहेत. राजकारणात काहीही होऊ शकतं, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. परंतु राष्ट्रीय लोकशाही आघाडीला याची गरज पडणार नाही, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. दरम्यान दोन हजार एकोणीसमधील विधानसभा निवडणुकीच्या वेळी भाजप आणि शिवसेना युती होती. दोन्ही पक्ष एकत्र लढले. दोन्ही पक्ष मिळून पूर्ण बहुमत मिळाले होते. परंतु मुख्यमंत्रिपदावरून निर्माण झालेल्या वादानंतर युती तुटली. त्यानंतर उध्दव ठाकरे यांनी शरद पवार आणि काँग्रेससोबत युती करून महाविकास आघाडीचे सरकार बनवली. त्यानंतर जून दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड पुकारत उध्दव ठाकरे यांची साथ सोडून भाजपशी घरोबा केला. आता निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्याकडे आला असताना भाजप उध्दव ठाकरे यांना सोबत घेण्याचे संकेत का देत आहे, हा एक प्रश्न उपस्थित होत आहे. भाजप आपल्या मतपेढीला उध्दव ठाकरे यांच्याबाबत या माध्यमातून संदेश देत आहे. ते सत्तेसाठी कोणत्याही प्रकारचे गठबंधन करू शकतात, असं यावेळी त्यांनी स्पष्ट केलं आहे.